नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक वेगळा व्हिडिओ म्हणजे टेक्निकलचा व्हिडिओ आहे. ही आपली खुर्ची आहे, ही मोडलेली आहे. आता ही आपण मोडलेली आहे, हिला आता व्यवस्थित करायची आहे. हे बघा, ही अशी पडती, इथं बसलं तरी पडते बघा. आता याला आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. काय ही कशी जोडतोय ते आजच्या व्हिडिओमध्ये बघा. आणि व्हिडिओ जर आवडला शेअर करा, जेणेकरून तुमच्यात जर अशी खुर्ची मोडलेली असेल तर तुम्ही घरच्या घरी रिपेरिंग करू शकताय. आणि त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवतो. इथं आपण एक गन घेतलेलं आहे, गन आणि त्याचबरोबर ही बाटली, ह्या ही पाण्याची बॉटल आहे, खराब झालेली आहे, टाकलेली होती मी, मला इथं दुकानातच टाकलेली. ह्या साय ह्याच्या साहाय्यानं आपण हिला जोडून घ्यायचे आहे. काय कशा प्रकारे जोडतोय ते तुम्हाला दाखवतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. याआधी आपल्याला कट करून घेतोय, हे आपल्याला कट करायला लागणार दोन्ही साईडनं, इकडून इकडून. चला आता हे जे आपण कट केलेले आहे, हा बरोबर आहे, हे जे कट केलेलं आहे ते कशा प्रकारे आपण याला यामध्ये फिट करायचं दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे जे कटचं आहे की नाही हे असा लाव वापरायचा. त्याचबरोबर हा जो आहे ना इथून असं आपल्याला त्याला खाली घ्यायचा आहे. देशी जुगाड मित्रांनो, कसा वाटतोय बघा. हे कसं आहे, असा क्रॉस असल्यामुळं ही बाटली खाली येणार नाही, बॉटल खाली येणार नाही. तर आपण ट्राय करूया, थोडं प्रयत्न करूया. असं पहिल्यांदा इकडून इकडून घालूया. असं बसलेला आहे, जरासं अजून वर जायला पाहिजे आपल्याला. क्रॉस झालेला आहे, क्रॉस जरा बऱ्यापैकी क्रॉस झालेला आहे.
ओके, बऱ्यापैकी क्रॉसमध्ये झालेलं आहे. थोडंसं अजून आपण ट्राय करूया काय होते. जरा बंद कर, क्लिक कर. मित्रांनो, आपण प्लॅस्टिकच्या बॉटल यामध्ये बरोबर फिट केलेलं आहे, कारण क्रॉस असल्यामुळं क्रॉसला येत नाही. जर इथं जर असते तर क्लिअर येते या इथं खाली. आपण क्रॉस आहे तरी जर ट्राय करूया आपण, काय होते, फिटिंग होते का नाही बघूया, पाहूया. आणि आता काय करायचं आहे, या हीटरनं त्याला गरम करायचं आहे. हे गरम केल्यानंतर पिघळलं जातं, पाहूया, ट्राय करूया. चला तर आता आपण हीटर लावलेला आहे, काय गरम करूया याला जरा, जेणेकरून ही बाटली आहे की नाही पिघळती. हे बघा कशी पिघळती, बघूया, पाहूया. आणि जरा अजून गरम करायचं आहे, कारण लय पण हीट द्यायचे नाही आपण, थोडीच द्यायची आहे. अजून थोडी, अजून एक जर बाटली एवढी असती की नाही बरोबर फिटिंग झालं होतं, झालं असतं तरी. बघूया इथपर्यंत. हे छोटे आहे, अजून एक घालायला पाहिजे होती इथं. ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण बघूया. आधी हे सक्सेसफुल होते का पाहूया आपण.
बऱ्यापैकी झालेले आहे. जरा बाटली ही मोठी पाहिजे होती प्लॅस्टिकची. बघा पाहू शकताय, म्हणजे मगाशी कशी खाली जायची तसं जाणार नाही आता. बघूया, बसून बघूया, ट्राय करूया आपण. खाली खाली बस. बऱ्यापैकी झालेले आहे बघा, पाहू शकताय मित्रांनो. इकडे मला दिसून हे बघा, हात ठेवतो मी त्याच्यावर. म्हणजे मगाशी जशी खाली पडती तशी आता पडना झाली बघा. आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. देशी जुगाड कसं वाटलं ते कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मित्रांनो. ओके, जामच फिटच एकदम नादच खुळा जाम झालेलं आहे. ओके मित्रांनो, धन्यवाद, आभार आहोत. शिलू बघ आता कसं काय होतंय.
फिट झालेलं आहे, एकदम फिट आहे.
काय झालं मित्रांनो, ह्यो आलता आणि बसणार आणि तिकडं पडालता, पडलेलाच अक्षरशः. मग त्याला म्हटलं थांब जरा एक डोकं लढवूया. आणि हे आपण शक्कल लढवलेले आहे देशी जुगाड. अजून जरा बाटली मोठी असती की नाही इथपर्यंत तर बरोबर फिटिंग झाली असती. बरं ठीक आहे, आता हे असून दे, पुढच्या वेळी नेक्स्ट टाईम तुम्हाला मोठी बाटली बाटली असली तर तुम्हाला दाखवतो फिटिंग करून. चला धन्यवाद, आभारी आहोत.